हां, जेवायला बसतोय आता. आत्या आलेली आहे, आता टेन्शन नाही आम्हाला. असा पण खेळत बसलेला मस्त, माझ्याशी केवढं हसला. त्याची झोप झाली ना मग टेन्शन नाही. आत्या दाखवते, दाखवते तुम्हाला. अडकवायचं कसं ते फुलं आणले त्यांनी. एक वेळी असं घालायचं. आणि आम्ही घरीसुद्धा जाणार आहोत. मला तर घरी जायची एवढी उत्सुकता आहे ना, तुम्हाला काय सांगू. मला असं वाटतं मी कधी घरी जाते म्हणजे आईकडं, कारण जवळजवळ तीन तीन एक महिने झाले असतील मी गेलीच नाही.
उठायचंय मला.
मला का का
हा, सातची ड्युटी उद्या सकाळी जायचं. भाऊचा धक्का वर्षाचा पहिला दिवस आहे उद्या मच्छीमार वर्षाचा. So I should be there at morning five o'clock. Start उठिंग and झोपून उठिंग at five o'clock and जाईंग in मच्छी घेऊन.
बघा, हा हे किती वाजता बोलले? दहा वाजता. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी बाहेर व्लॉग स्टार्ट केला आहे आणि खूप लेट झालेला आहे. खूप म्हणजे आता एक वाजायला आला जवळजवळ, कारण गौरांश स्कूलला गेलेला आहे, त्याची आज लवकरसुद्धा सुटणार आहे. आज मंथ एंडिंग आहे, त्याच्यामुळं सो मला मॅक्सी बदलून दुसरं काहीतरी ड्रेस घालायचा आहे. लादी वगैरे पुसून झाले, गरम पाणी घेतलेलं लादी पुसायला. मलाच जमत नाही मला लादी पुसल्याशिवाय, त्याच्यामुळं मी पुसली. बाकी तर आई काही करून देत नाही, म्हणजे भांडी नाही, माळवती नाही, पण मला लादी पुसायला पाहिजेच. मग मी गरम पाणी करून पुसली. देवपूजा झाली गुरुवारची आज, मस्त पोती वगैरे वाचली. मी काही सकाळपासूनचा व्लॉग शूट नाही केला, कारण टाईमच नाही, एवढी धावपळ एवढी धावपळ, मला थकल्यासारखं झालं पुरं. आणि विकनेस काय अजून गेली नाही माझी. आणि बोलतात ना की हा दुसरा जन्म असतो, तर एवढं सगळं झालेलं असतं ना आपल्या अंगात, असं वाटतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला की हा झालो आपण बरे, आता सगळं काय करू शकतो आपण. पण असं काही नसतं, आपल्या अंगात तेवढी एनर्जी नसते, आपले मूड स्विंग सगळे बदलत असतं, सगळं सगळं होऊन जातं. पण दुसऱ्या माणसाला काय वाटतं की हां ही आता झाले, चांगली झाले आणि कामं करू शकते. पण काही काही बायका बोलतात की नाही करायचं, थंड पाण्यात हात नाही घालायचं, नंतर त्रास होतो. मला तर पाय बिना चपलेने असं लादीवर चाललं तरी त्रास होतो, त्याच्यामुळे मला चप्पल लागतेच लागते. आणि अंगबिंग तर अजून थोडंफार दुखतंयच, एकदम लूज झाल्यासारखं झालं आहे सगळं. तर चला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोलूया. तर झालं आहे सगळं. आईंनीसुद्धा लादी सॉरी लादी करते, जेवण बनवले म्हणजे गौरांसाठी काय बोलतात आज साबुदाणे वडे बनवले. त्यांचा उपवास आहे श्रावणमधले, हे त्या उपवास पकडतात म्हणजे शनिवार, सोमवार, गुरुवार आणि मला वाटते मंगळवार असे काहीतरी उप एक टाईम उपवास असते त्यांचा. मग त्यांनी साबुदाणे टाकलेले, मग गौरांशला वडे बनवून दिलेत. गेलाय तो दही आणि वडे घेऊन, आज लवकर सुटणार आहे थोडी. आणि बाळसुद्धा मस्त आंघोळ करून झोपलं आहे. आता बाळाचंसुद्धा म्हणजे नऊ तारखेला दोन महिने होतील ना, म्हणजे महिन्या आम्ही दोन महिन्यासाठीच त्यांना सांगितलेलं आंघोळ करायला, मग नंतर मलाच करायचे, बघूया. आणि आईनेच खरी म्हणजे मालिश केली पाहिजे, म्हणजे नंतर नंतर कसं आईचा स्पर्श वगैरे चांगला असतंय. तर आता डोससुद्धा आहे त्याचा चार पाच दिवसात. आणि आम्ही घरीसुद्धा जाणार आहोत. मला तर घरी जायची एवढी उत्सुकता आहे ना, तुम्हाला काय सांगू. मला असं वाटतं मी कधी घरी जाते म्हणजे आईकडं, कारण जवळजवळ तीन तीन एक महिने झाले असतील मी गेलीच नाही. जी सातव्या महिन्यात एंडिंगपर्यंत काहीतरी गेलेली, त्याच्यानंतर नाहीच गेले. आठवा नववा आणि आता तर बाळाला दोन महिने व्हायला आले, जवळजवळ तीन चार महिने व्हायला आले मी घरीच नाही गेले. पहिल्यांदा मी एवढे पहिल्यांदा मी एवढे महिने घरी नाही गेले, नाही तर महिन्याला एक फेरी असतेच माझी. तर खूप एक्सायटेड आहे मी. आणि कधी जाणार आहे मी माहेरी तर शुक्रवारी जायचा विचार आहे. शनिवारी नऊ तारखेला रक्षाबंधन आहे ना, तर मग श शुक्रवारी जायचा विचार आहे माझा. तर हे सोडतील मला. आणि आज गुरुवार आहे, तर यांनी फुलं आणलेली त्या दिवशीच, तर ही खराब झालेली आहे वेणी. तर मी यूट्यूबलासुद्धा बघितलं की आपण हे ना पाण्यात टाकतो ना, प्लीज नक्की हे ऐका. मी ऐकलं आणि खूप मला छान वाटलं, त्याच्यामुळे तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर करते. तर हे आपण फुलं वगैरे हार वगैरे आपण पाण्यात सोडतो ना, तर पाण्यात न सोडता जमिनीत टाकायचं, म्हणजे काहीतरी फूल येतं किंवा ते खत खतप्रमाणे सुद्धा होतं किंवा झाडं उगवू शकतं, त्याच्याने काही नुकसान होत नाही. पण पाण्यामध्ये ना ते फूल बोलतात ते सगळं किडे वगैरे खाऊन मग पाणीसुद्धा खराब होतं. त्याच्यामुळं पाण्यात न टाकता ही फुलं जमिनीमध्ये टाका. तर मी ते आता करणार आहे. हे जुनी वेणी होती तर ते आता काढून तिथं झाडं आहे तिथे फुलं काढून टाकून देते, म्हणजे पाण्यात न टाकता पाण्यात टाकायचं नाही. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. वेणी बनवायची मला देवीला. किती महिन्यातून मी वेण्या वेणी बनवते, जवळजवळ दोन तीन महिने झाले असतील वेणी बनव. आता जेव्हापासून अभिषेक करायला लागले तेव्हापासून तर वेणी बनवायलाच नाही म्हटले, कारण फुलंच नव्हती म्हणून. तर आता फुलं आहेत तर पटकन वेणी बनवून घेते. चलो तुम्हाला दाखवते मी. मी सुद्धा यूट्यूबला शिकले. हे बघा, हे अडकवायचं कशात तरी असं अंगठ्यात अडकवतात, पण आता मी कशात अडकवू.
इथं हाय अडकवायचं, पण इथं अडकवते आणि दाखवते तुम्हाला. असं अडकवायचं कसं ते फुलं आणले त्यांनी. एक वेळी असं घालायचं आणि मग हे खेचायचं. कशी बनवली आता देवीला घालते. अजून एक बनवते भवानी देवीला. चला मंडळी, जेवून घेते. खूप डेंजरवाला थकवा आला मला, चक्कर यायला लागले, कारण मी खाल्लंच नाही काय. जरा असे दोन बिस्किटं खाल्ले सकाळी, तेच ते पण केवढ्या लेट. आज चपाती बिपाती काय नव्हते ना त्याच्यामुळं. तर एकदम बेकार हालत झाले. एक वाजून दहा मिनटं झाली. तर जेवते मी. काळ्यांनी कंटोळी आणली, तर कंटोळी आता भाजी बनवली आईने, ती खाऊन घेते पटकन. चला जेवायला या.
उठायचंय मला.
मला का का
हा, सातची ड्युटी उद्या सकाळी जायचं. भाऊचा धक्का वर्षाचा पहिला दिवस आहे उद्या मच्छीमार वर्षाचा. So I should be there at morning five o'clock. Sagar उठिंग and झोपून उठिंग at five o'clock and जाएंगे मच्छी.
बघा हा, हे किती वाजता बोलले? दहा वाजता झोपतो बोलले.
कोण?
हे दाखवते.
मी कधी बोललो दहा वाजता झोपतो? दहा वाजता झोपलं पाहिजे, पण आता माझं जेवण आता होतंय.
पाहिजे नाही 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 तुम्ही बोलले मी दहा वाजता झोपणार.
काल बोललेलो ते, आज नाही.
म्हणले बोलले आज बोलले.
ना पुढच्या फावडे दात पाडून टाकेन.
तुमच्या बघू खराला आहेत,
स्ट्रेट लाईन दोन क्रॉस.
पिवळे झाले तर बघा माझ्या बघा सफेद आणि
अरे ते टी शर्टचं रिएक्शन दातांवर येते.
बघा
हा,
ऐसा कुछ नाही. चला मी भाजी टाकते, नंतर बोलते. ते ठेवू का?
मी भजी टाकतो मी पण नंतर.
या ऐसा इधर गंदा गंदा है ना, तर
अरे मी त्या तेलाचे काल पाकिट आणले ना तेलाचे, त्यात एक खायचं तेल आणलं होतं मी खाडीवर न्यायला.
कसं हा आहे
हा आहे ना, ते वेगळं ठेवा.
त्याच याच्यात ठेवलंय, जाताना घ्या.
ते बघ कोण आई बी फोडल, जाताना घ्या, राहणार नाही ते.
हा सांगून ठेवा, आई नाही फिरणार फोन. अभी मैं बना रही हूँ, आता मी बनवते पालक चवळी.
<laughs> माझ्यासारखं हे झालंय. माझा चॅनल हिंदीमध्ये आहे, हिचा चॅनल मराठीमध्ये आहे.
अरे माझा चम्मच आहे तो, तो द्या ना मग, दोन दे ना.
मी कुठं बोललो माझा
बरं झालं गौरांश तरी बाहेर गेलाय खेळायला.
बाहेर काय ते राऊंड मारतो खेळून जेव्हा चप्पल घातली का पण बाहेर
चप्पल त्याला आणायचे, ते पाठीमागे चप्पलेला नाही आहे ना, तर तो घालत नाही. आज मगाशी नेलं असतं ना त्याला.
त्याला चांगली सँडल घेतो चांगली.
उद्या जाऊ, उद्या पेन. हा काय
हा खेळतोय, घेतो ना त्याला पण. हा हा हा
आपण गेल्या वर्षी त्याला याला घेतलेली पावसाळ्यात सँडल बघा, ती सगळ्यात बेस्ट, वर्षभर मस्त टिकली.
हा
उन्हाळ पावसाळा घालू शकतो, ती मस्त होती.
हम्म. बघला बघला पोरा बघला पोरा.
खोबरं असेल तर इसमें डालने के लिए हे टाकाय. तिकडं मी पण जेवते आता, भूक लागले मला. मी दाखवले ना अशी भजी, तर ते असेच बनवतात, आई असेच बनवते, पण यांनी खूप पातळ बनवलंय पीठ आणि लयच गॅस झालाय का जरा जा बाथरूम मध्ये. का लोकांचा मूड खराब करायचा?
मूड कशाला त्यामध्ये? It's नॅचरल.
हा नॅचरल जा ना, नॅचरल करा तिकडं.
नॅचरल तिकडे नाक्यावर आहे.
आणि इथं पातळ केलं यांनी, आता आई कडक करते मस्त, अशी अशी वाली नाही करत. इकडं मी बघा भजी चलो, आला बघा, आला आला आला. काय रे ए राऊंड. हा जेवायला बसतोय आता. आत्या आलेले आहे, आता टेन्शन नाही आम्हाला. असा पण खेळत बसलेला मस्त, माझ्याशी केवढं हसला. त्याची झोप झाली ना मग टेन्शन नाही. आत्याला पण आमच्या करमत नाही हा आल्याशिवाय. नाले सोनू, ए सोनू, ए सोनू का करतोय? हो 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 हो, हाय हाय हाय, इथंच आहे इथंच आहे इथंच आहे इथंच आहे. कशा हसत होता ना, हसत होता ना बबडू माझ्या, कसा हसत होता बघतोय बघ कसा. ऊ, ऊ, ऊ. दाखव अशी आत्याला, आत्याला अशी दाखव. ऊ, ऊ, ऊ.
चना खातोय तो चना.
<laughs> जेवते मी आता, जेवते हा, मग तुला दूध देते हो. हं, तुझे छान बाबा आहे, छान बबडा आहे माझ्या. मग तोंड बघ केवढं. काय बाबू
तुला नाही ना.
हा बोलला, हा बोलतय हा. तर आता वाजले साडे दहा, गौरांचे आंघोळ वगैरे झाले आणि बाळाला घेऊन बसलाय. तर त्याला बाळाला घेते, पप्पी दे.
माझ्या हाताला पप्पीने दे दे. हा, तुला मा- तू माझ्या गाड्याला द्यायचा आणि मी त्याच्या पायाला दिला आणि हाताला
आऊ, आऊ. हा खोकला झालाय लांब.
याला पण.
हा त्याला पण थोडासा झालाय बाळाला खोकला. तर याला दिलाय काढा गौरांशला आणि बाळाला काय आता मीच मध पिले.
अरे इथं कर.
बघू बबडू कोणाच्या मांडीवर बसला, कोणाच्या मांडीवर बसला?
बाबडो दादाचा माझ्या व्हिडिओ काढा, माझ्या आणि बालाचा फोटो काढणार का?
हं. हा आता किती उघडे फोटो काढू, रक्षाबंधनला काढायचं.
हम्म. हाय पिल्ले,
हा
रक्षाबंधनाला मी याला अशी भीती वाले बसणार आणि आया बिलो. अजून तू तयार.
अजून माझी आंघोळ व्हायची, याला आता झोपवायला पाहिजे.
मम्मा हे बघ, मम्मा हे बघ, बारशे होते ना तसे नाही रक्षाबंधनला कपडे काढ, तेच घाल असे आपण.
हा
आणि एक माळ घाल.
माळ
हा, आणि मला एक कडा आणायचा आणि मला पण एक मला पण एक काहीतरी एक माळ आणायची छान अशी.
हा सोन्याची.
हा, ते यायला बोल.
आची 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 कशा चालतय आची हसतय हसतय माझा बबडा.
बावडा
नित्यांश, ए नित्यांश
काय करतोय?
फोन बघ, फोन केले बघतोय म्हणून आपल्या दोघांचा बघ.
नाही, फोन कले नाही बघत तो. ते बघ तिकडे बघतोय.
तुझ्याकडे, माझ्याकडे पण बघ,
हम्म. दादाकडं बघ.
माझ्याकडे बघ, ते माझ्याकडे बघ.
नित्यांश, हे नित्यांश, ते सगळं टॉईज बघतोय तो.
हम्म, काय
ते काय बोलतात टॉ सॉफ्ट टॉय ते टेडी.
अरे त्याला बघायला बाकीचे ते नव्हते ना बघा, स्पायडरमॅन बीडीएम
हा हा, स्पायडरमॅन बघ दादा, स्पायडरमॅन दाखवतोय दादा, स्पायडरमॅन दाखवतोय बाबडाला माझ्या.
स्पायडरमॅन बघ, ते बघ तुझे डोळे आहेत ना स्पायडरमॅन ते मग मम्मा ते स्पायडरमॅनचं ते टोप ते वरच काढून ना
हा हा. आता गौरांशला झोपायला वाढवते थोडस, दिला त्याला मांडीवर त्याच्या.
पिलू हे बघ काय आता माहिती ते स्पायडरमॅन म्हणजे ते लाल लाल आहे ना, ते लाल, ते एक लाल लाल हात लागतो तुझ्याकडे आहे बाबा, ते लडू येते घे.
लढू येते त्याला, घेते ते.